मीन रास. मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात धनु राशीतील सूर्य गुरुच्या प्रभावामुळे मीन राशीच्या दहाव्या भावावर विशेष परिणाम करणार आहे. चंद्राची स्थिती वेळोवेळी लाभस्थान व कर्मस्थानाशी संबंधित राहिल्यामुळे कामकाजात गती येईल. बुध व शुक्र युतीमुळे संवाद कौशल्य, कलात्मकता आणि आर्थिक व्यवहारात चतुराई वाढेल. शनीचा स्थिर प्रभाव जबाबदाऱ्या वाढवणारा असला तरी दीर्घकालीन लाभ देणारा ठरेल. नोकरी करणाऱ्या मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा मेहनतीचा व फलदायक आहे. वरिष्ठांकडून अपेक्षा वाढणार आहेत. काही जणांना नवीन जबाबदाऱ्या किंवा प्रोजेक्ट मिळू शकतात. सरकारी किंवा प्रशासकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना कागदपत्रे, नियम, शिस्त याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आठवड्याच्या शेवटी कौतुक किंवा सकारात्मक अभिप्राय मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नियोजनबद्ध असून मोठे निर्णय घाईने घेऊ नका. जुने ग्राहक पुन्हा संपर्कात येऊ शकतात. भागीदारी व्यवसायात स्पष्टता स्पष्ट संवाद ठेवा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. ऑनलाईन सल्लागार, आध्यात्मिक, कला किंवा सेवा क्षेत्राशी संबंधित व्यवसायात संधी वाढणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात एकाग्रता वाढवणारा असून स्पर्धा परीक्षा, लेखन, संशोधन किंवा कला विषयात उल्लेखनीय प्रगती दिसून येईल. मात्र आळस आणि विलंब टाळा. गुरुजनांचे मार्गदर्शन लाभदायक ठरेल. परीक्षेची तयारी करत असाल तर अभ्यासाची निश्चित वेळापत्रक आखणे गरजेचे आहे. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा आणि त्यामुळे तुमचं सहकार्य वाढणार असून एकमेकाशी असलेले संबंध देखील चांगले होणार आहेत. जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. किरकोळ मतभेद संवादाने सोडवता येतील. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा आठवडा भावनात्मक असून जुन्या आठवणी किंवा भावना पुन्हा जाग्या होऊ शकतात. अविवाहितांसाठी नवीन ओळखीची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या आठवडा संमिश्र स्वरूपाचा असून उत्पन्नाचे स्थिर मार्ग राहतील, पण खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. घर, आरोग्य किंवा कुटुंबाशी संबंधित खर्च होऊ शकतो. गुंतवणुकीचे निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. जुनी थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीच्या जातकांना ह्या आठवडा मध्यम स्वरूपाचा असून मानसिक थकवा, झोपेचा अभाव आणि पचनाशी संबंधित तक्रारी त्रासदायक ठरू शकतात. वेळेवर जेवा आणि विश्रांती घ्या. ध्यान, प्राणायाम आणि हलका व्यायाम घ्या. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे हलका पिवळा व आकाशी, शुभ वार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे एकवीस व पंचवीस डिसेंबर. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी ओम गुरवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा आणि गरजूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. यामुळे येणारे अडथळे कमी होतील आणि तुमचं मानसिक स्थैर्य वाढण्यास मदत होईल.